महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील हादगाव पावडे येथे एका 48 वर्षीय चालकाने दारूच्या नशेत घरातील पत्राच्या लाकडी आडूला ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 7 फेब्रुवारी रोजी पहाटे 5च्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील हादगाव पावडे येथील चालक शेख आमिर शेख अहमद, वय 48 वर्ष, याने दारू पिण्याच्या कारणावरून पत्नी व त्याच्यात झालेल्या वादातून राहत्या घरी पत्राच्या लाकडी आडूला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतल्याने 7 फेब्रुवारी रोजी पहाटे 5च्या सुमारास उघडकीस आले आहे. सोहेल आमिर शेख यांनी दिलेल्या माहितीवरून सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिशे, पोलीस नायक माधव कांगणे, पोलीस शिपाई सोपान डुबे, हादगाव पावडे येथील पोलीस पाटील मंगल भागवत पावडे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. देऊळगाव आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. चालक शेख आमिर याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, तीन मुली असा परिवार आहे. या घटनेमुळे हादगाव पावडेसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.